नमस्कार, Nikhil Wagle Original या चॅनलमध्ये या नव्या आठवड्यात तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज खरं तर दोन विषय महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काल अक्कलकोट इथे झालेला हल्ला. हा हल्ला निषेधार्ह आहे. अशा प्रकारे लोकशाही समाजामध्ये कुणाचेही विचार दडपण्याचा प्रयत्न करणं, त्यांना मारहाण करणं कधीही चुकीचंच आहे आणि अत्यंत घातकसुद्धा आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आज सकाळी जो मी फेसबुकवर लिहिला होता की आज सुप्रीम कोर्टात शिवसेनेच्या निशाणीची, म्हणजे शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यामधली केस होती. शिवसेनेचं नाव आणि निशाणी कुणाला मिळावी. शरद पवारांना एक इंटरिम आदेश मिळाला होता की अजित पवारांची निशाणी टेम्पररी आहे आणि त्यांना तसं पेपरमध्ये जाहीर करायला कोर्टाने सांगितलं होतं. तसंच आमच्या बाबतीत करा असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं. सुप्रीम कोर्टातले सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने ही केस ऐकली आज आणि वीस ऑगस्ट ही तारीख दिलेली आहे. वीस ऑगस्टला आपण मुख्य जो विषय आहे, मेन मॅटर जे आहे तेच ऐकू सांगितलेलं आहे. हा उद्धव ठाकरेंना दिलासा आहे, कारण कदाचित त्यांना अशी आशा आहे की महापालिका निवडणुकीआधी हा जो निकाल आहे निशाणीचा तो लागू शकेल. पण मी आत्ता या विषयावर बोलणार नाही आहे, तुम्हाला आधीच सांगतो. आज मी दोनदा तुमच्या समोर येणार आहे. आत्ता म्हणजे नेहमीच्या वेळी सात वाजता मी संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याबद्दल बोलणार आहे आणि रात्री उशिरा म्हणजे दहा वाजता उद्धव ठाकरेंच्या या केसविषयी बोलणार आहे आणि उद्धव ठाकरेंना जो किंचित दिलासा मिळालेला आहे त्याचा अर्थ काय आहे हे उलगडण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा सुरू करूया प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याबाबत. आधी लक्षात घ्या, प्रवीण दादा गायकवाड कोण आहेत. तुम्हाला आठवत असेल, I B N लोकमतवर जेव्हा मी होतो तेव्हा माझ्या आजच्या सवाल कार्यक्रमामध्ये प्रवीण दादा गायकवाड नेहमी यायचे. अत्यंत संयमी माणूस, वाचन चांगलं असलेला, आपल्या पद्धतीने चिंतन करणारा आणि मराठा समाजाचा उत्कर्ष कसा झाला पाहिजे यासाठी धडपडणारा हा माणूस आहे. प्रवीण दादा गायकवाड हे मराठा समाजात समाजातल्या तरुणांच्या आदराचं स्थान आहे, हे लक्षात घ्या. अशा माणसावर अक्कलकोटला हल्ला केलेला आहे. प्रवीण दादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहे आणि संभाजी ब्रिगेड काही प्रमाणात वादग्रस्त आहेत हे जरी मान्य केलं तरी प्रवीण दादा गायकवाड दोन हजार अठरा पासून म्हणजे गेली सात वर्ष काय करतायत ते मराठा समाजामध्ये उद्योजक कसे तयार होतील यासाठी विशेष प्रयत्न करतायत. म्हणजे परिषदा घेत आहेत, लोकांचे ट्रेनिंग कॅम्प्स घेत आहेत आणि उद्योजक जगतेला मराठा समाजातल्या प्रोत्साहन कसं मिळेल ते पाहतायत. राजकारणात ते आहेत का? तर आहेत. ते शेका पक्षात गेले होते, त्यानंतर काँग्रेसमध्ये गेले होते, पण त्यांना काही लोकसभेचं तिकीट मिळालं नाही, त्यामुळे ते राजकारण राजकारणापासून सध्या जवळ राजकारणापासून सध्या दूर झालेले आहेत. मुद्दा असा आहे की असा हा संयमी माणूस, शांत माणूस, अभ्यासू माणूस याच्यावर हल्ला करण्याची बुद्धी कुणाला झाली झाली कुणाला झाली मी तुम्हाला सांगतो. अक्कलकोटला काल हा हल्ला झाला, काल संध्याकाळी, आणि तिथे प्रवीणदादा गायकवाड यांना काळं फासण्यात आलं. लक्षात घ्या, काळं म्हणजे काळी शाई फासलेली नाही. एक वेळ काळी शाई असती तर विचार केला असता. हे सरळ सरळ ज्याला वंगण म्हणतात, मोटारीचं वंगण जे असतं, डिझेल ऑइल वगैरे असतं, अशा प्रकारचं काळं ऑइल त्यांना फासण्यात आलं. मोटारीतून खेचून बाहेर काढून गुंडगिरी करून त्यांना धक्काबुक्की करून अशा प्रकारे हे वंगण, काळं ऑइल, काळं तेल म्हणावं तर फासण्यात आलं. अत्यंत संतापजनक असा हा प्रकार होता. जेव्हा व्हिडिओ मी पाहिला तेव्हा माझ्या लक्षात आलं हे गुंड कोण आहेत, आणि मी आजूबाजूला बघितलं पोलीस कुठे आहेत. जर प्रवीण गायकवाड यांच्यासारख्या महत्त्वाच्या व्यक्तीचा कार्यक्रम आहे तर पोलीस बंदोबस्त असणार, पण अक्कलकोटला ज्या ठिकाणी शिक्षण संस्थेमध्ये कार्यक्रम होता तिथे पोलीसच गायब होते. पोलिसांना कल्पना नव्हती का? पोलिसांना सूचना दिली नव्हती का? खरं तर पोलिसांनी स्वतःहून यायला पाहिजे कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर बंदोबस्त वगैरेची चौकशी करायला, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी. पण काल जेव्हा हा ही घटना घडली तेव्हा पोलीस गायब होते. प्रश्नचिन्ह मोठं महाराष्ट्र सरकारवर, गृह खात्यावर, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर हे आहे. पोलीस कुठे गायब होते? आणि तुम्हाला कळेल पोलीस गायब का होते हे मी विचारतोय. पोलीस का गायब होते हा संशय मी का व्यक्त करतोय, याचं कारण हल्लेखोर होते शिवधर्म प्रतिष्ठान या संस्थेचे दिलीपण्णा काटे आणि इतर मंडळी. लक्षात घ्या, हे जे काटे आहेत, शिवधर्म प्रतिष्ठान वगैरे असं नाव देऊन आपल्या संस्थेला त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमानच केलेला आहे. पण हे काटे हे आहेत, यांचा अधिक यांचा इतिहास हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. हिस्ट्री शीटर आहेत ते. चुलत भावाचा खून केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. इतर गुन्हे त्यांच्या नावी नोंदलेले आहेत. त्यांच्याकडे एकदा बेकायदेशीर पिस्तूलही सापडलं होतं पोलिसांना. आणि भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे हे पदाधिकारी आहेत. काल जेव्हा बातमी आली दीपक काटेंनी हल्ला केला, तेव्हा धक्का अशासाठी बसला संबंधित लोकांना की हा तर भाजपचा माणूस आहे, भाजपचा पदाधिकारी आहे, हा असे हल्ले का करतोय? सत्ताधारी पक्षाशी संबंधित पदाधिकारी अशा प्रकारे कुणावर हल्ले करत असेल तर संशय बळावतो. याचं कारण म्हणून तर पोलीस गायब नव्हते असा प्रश्न मनात येतो. हा काटे अत्यंत नादान आहे, आपल्या सगळ्या उपद्व्यापांसाठी प्रसिद्ध आहे. त्याला भाजपमध्ये का घेतला? का भाजप आता भ्रष्टाचारांबरोबर गुंडांनाही आश्रय देणारा पक्ष झालाय हे आपल्याला हे मला माहीत नाही, हे भाजपच्या लोकांनी सांगितलं पाहिजे. पण आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी हात झटकले की हा भाजपचा माणूस नाही किंवा त्यांनी जे कृत्य केलं ते शिवधर्म प्रतिष्ठानतर्फे केलं, आमच्या पक्षातर्फे नाही असं म्हटलं. हे काय आहे मला कळलं नाही. म्हणजे माणूस तुमचा आहे, पदाधिकारी आहे, त्याला काढून टाका ना, निलंबित करा. आत्तापर्यंत निलंबित केलंय की नाही याची काही खात्री नाही मला, बहुतेक केलेलंच नाही. पण पोलिसांनी हा काटे आणि त्याचे जे इतर लोक आहेत साथीदार यांना अटक केलेली आहे. सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. लक्षात घ्या, कशासाठी हल्ला केला हा काटे काय म्हणतोय मी तुम्हाला सांगतो. तो म्हणतोय की संभाजी ब्रिगेडच्या नावामध्ये महाराज हा शब्द नाही, संभाजी महाराज ब्रिगेड. आता संभाजी ब्रिगेडच्या नावामध्ये संभाजी महाराज असं नाही म्हटलं म्हणून काटेला काय प्रॉब्लेम आहे? तू तुझी संघटना चालव, तू शिवधर्म प्रतिष्ठानच म्हणतोयस ना, शिवाजी महाराज वगैरे नाहीच म्हणत आहेस, तू तुझी संघटना चालव. तुला संभाजी ब्रिगेडशी काय करायचं आहे? कारण संभाजी ब्रिगेड पंचवीस वर्षाहून अधिक काळ महाराष्ट्रात आहे, संभाजी ब्रिगेड म्हणूनच ओळखली जाते. आणि मला हे संभाजी महाराज म्हटलं पाहिजे, शिवाजी महाराज म्हटलं पाहिजे, याच्या मागची जी बुद्धी आहे तिची कीव करावीशी वाटते. आम्ही शिवाजी महाराजांचा नितांत आदर करतो, पण शिवाजी महाराजांना आम्ही शिवराय म्हटलं, शिवाजी राजे म्हटलं म्हणून त्यांचा अपमान होतो असं नाही. जे संकुचित बुद्धीचे लोक आहेत त्यांना तो अपमान वाटतो. गोविंद पानसरेंनी शिवाजी कोण होता हे पुस्तक लिहिलं, त्यांनी शिवाजी कोण होता असं म्हणून शिवाजी महाराजांचा अपमान केला नाही, उलट शिवाजी महाराजांविषयी आपुलकी दाखवली. बघा, मोठी माणसं आहेत, शिवाजी महाराज असतील, लता मंगेशकर आहेत, त्यांनाही आपण लता मंगेशकर ए असंच म्हणतो, आपल्या आईलाही आपण हे म्हणतो, हे लक्षात घ्या. तेव्हा तिच्याविषयी आदर असतो नाही, आदर नसतो असं नाही, आपुलकी असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे संभाजी महाराज ब्रिगेड करा, याला काही अर्थ नाही आहे. अर्थात संभाजी ब्रिगेडच्या लोकांनी तेही मान्य केलंय. प्रवीण गायकवाड म्हणाले त्यामध्ये काही तांत्रिक प्रॉब्लेम आहेत वगैरे, दुसऱ्या कोणीतरी संभाजी महाराज ब्रिगेड या नावाने संस्था रजिस्टर केली आहे. माझ्या दृष्टीने हा महत्त्वाचाच मुद्दा नाही आहे. काहीतरी निमित्त करून प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करायचा हेतू या काटेनी मनात बाळगला होता. त्याला कुणाचं समर्थन होतं, तो कुणाच्या मागून काम करत होता हे फक्त बघायला पाहिजे. माझं म्हणणं आहे संभाजी ब्रिगेडवरचा भाजपचा आणि भाजपशी संबंधित लोकांचा राग जुना आहे. संभाजी ब्रिगेडने पूर्वी भांडारकर इन्स्टिट्यूटवर हल्ला केला होता. संभाजी ब्रिगेडने पुण्यात अनेक कार्यक्रम घेतले ज्यामध्ये मारामाऱ्या झाल्या आणि हिंदुत्ववाद्यांच्या विरुद्ध मारामाऱ्या झाल्या, म्हणून प्रवीणदादा गायकवाड यांना टार्गेट करण्यात आलेला आहे. संभाजी महाराज ब्रिगेड असं नाव करा, काटेचा संबंध काय मुळात? आणि संभाजी ब्रिगेड असं म्हटल्यामुळे अजिबात संभाजी महाराजांचा अपमान होत नाही हे लक्षात घ्या, हे तुम्ही डोक्यात घ्या. शिवाजी काय संस्था म्हटलं किंवा शिवाजी विद्यापीठ म्हटलं, अगदी आमचं शिवाजी पार्क, आता म्हणे शिवाजी महाराज पार्क. अरे आम्ही शिवाजी पार्क इतके वर्ष म्हणत होतो तेव्हा काय आमच्या मनात आदर नव्हता? आपुलकी होती. महाराजांनी इतकी आपुलकी महाराष्ट्रात कुणाही विषयी नाही. ही रिकामी डोकी जी आलेली आहेत अगदी संकुचित मनाची, त्यांना असं वाटू शकतं कारण त्यांचा अभिमान आणि त्यांना वाटणारा आदर हा बेगडी आहे, लक्षात घ्या. असो, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झालेला आहे कारण एक तर ते मराठा समाजाचे नेते आहेत आणि मराठा समाजाला उद्यमशील बनवत आहेत. प्रवीणदादा गायकवाड हे शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या परंपरेतले नेते आहेत. मी मगाशीच सांगितलं ते खूप अभ्यासू आहेत, सगळी परंपरा त्यांनी वाचलेली आहे, अभ्यासलेली आहे. तुम्ही जर त्यांचे डिबेट्स ऐकले असते जेव्हा ते I B N लोकमतवर येत येतोय, हल्ली ते टी व्ही चॅनलवर का जात नाहीत मला माहीत नाही, पण जेव्हा येत होते तेव्हा त्यांचे डिबेट्स ऐकले असले असते तर त्यांच्या अभ्यासाची तुम्हाला कल्पना आली असती. दाभोळकरांचा खून केला, पानसरेंचा खून केला, कलबुर्गींचा खून केला, गौरी लंकेशचा खून केला. धमक्या आमच्यासारख्याला आल्या. बीजेपीने गेल्या वर्षी माझ्यावर, विश्वंभर चौधरीवर, असीम सरोदेवर हल्ला केला. का करतायत हे हल्ले? कारण आम्ही जे बोलतोय त्याची त्यांना भीती वाटते. प्रवीण दादा गायकवाड जे बोलत होते, जे मांडत होते, त्या विचाराची या मंडळींना भीती वाटत होती, म्हणून या काटेनी हल्ला केला.
किंवा करवला त्याच्याकडून. माझं म्हणणं आहे, हा जो भाजपचा पदाधिकारी आहे त्याची जबाबदारी थेट पोलिसांवर जाते, थेट गृहमंत्र्यावर जाते. देवेंद्र फडणवीस या हल्ल्याला जबाबदार आहेत असं मी स्पष्टपणे म्हणतो. पुण्यात आमच्यावर जो हल्ला झाला तो सुद्धा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना झाला होता. मी त्याची जबाबदारी त्यांच्यावर टाकली होती, कारण गृहमंत्र्याला हे माहीत नसणं हे अशक्य आहे. प्रवीणदादा गायकवाड यांचा कार्यक्रम आहे अक्कलकोटमध्ये, परिस्थिती सेन्सिटिव्ह आहे. ही जर पोलिसांनी माहिती गृहमंत्र्याला दिली नसेल तर गृहमंत्री ॲक्टिव्ह नाही, गृहमंत्री बेसावध आहेत असं मी म्हणेन. तेव्हा हा हल्ला का झालाय समजून घ्या. कुठेतरी प्रवीणदादा गायकवाड यांचा काटा काढायचा होता या काटेला असं मला वाटतंय. आणि आज रोहित पवार तेच म्हणाले की हत्येचा कट होता असं वाटतंय, कारण त्याच्या हातामध्ये पिस्तूल सुद्धा होती. प्रवीणदादा गायकवाड यांनी हाच संशय व्यक्त केलेला आहे की माझ्या हत्येचा कट होता. खरोखर हा हत्येचा कट होता की नाही हे शोधून काढण्यासाठी हे निष्पक्ष समिती नेमण्याची गरज आहे, जे फडणवीसांनी आज केलेलं नाहीये. ते म्हणाले पोलिसांनी यांना ताब्यात घेतलंय, पोलिसांनी कलमं लावली आहेत, पोलिसांनी अटक केली. या पलीकडे काय, यांना कठोर शासन व्हावं म्हणून पोलिसांनी काय केलंय हा संशोधनाचा विषय आहे. कारण असं आहे की जे हल्लेखोर असतात त्यांना कठोर शासन कधीच होत नाही, म्हणून ते माजतात. पुण्याला गेल्या वर्षी आमच्यावर जो हल्ला झाला त्यामधल्या हल्लेखोरांवर फारशी कारवाई झालेली नाही, खटला अजून कोर्टात उभा राहिलेला नाही, सुरूही झाला नाही. लक्षात, शिवसैनिकांनी माझ्यावर जे हल्ले केले त्यामध्ये आजवर कुणालाही शिक्षा झालेली नाही, हेही लक्षात. प्रवीणदादा गायकवाड यांचे ते आरोपी जे आहेत त्यांनाही असंच सोडून दिलं जाईल असा अशी शंका मला येते. <coughs> मित्रो, हे जे महाराष्ट्रातलं राजकारण आहे आणि महाराष्ट्रातलं वातावरण आहे हे भयंकर भीतीदायक आहे, हिंस्त्र झालेलं आहे. तुम्ही विचारांचा मुकाबला विचारांनी करायला पाहिजे. तुम्ही अशा मारहाणी करून कसं काय विचारांचा मुकाबला करणार? तुम्ही त्या माणसाला नष्ट करू शकाल. काल प्रवीण दादांच्या जीवाला धोका होता. याआधी तुम्ही तीन तीन चार चार खून केलेले आहेत याच हिंदुत्ववादी परिवाराने. त्याबद्दल तुमच्यापैकी काही जणांना शिक्षाही झालेली आहे, कोर्टात मॅटर आहे, पण तरीसुद्धा असे हल्ले तुम्ही करता. देवेंद्र फडणवीसांनी हे गंभीरपणे घ्यायला पाहिजे, भाजपने पण गंभीरपणे घ्यायला पाहिजे. कारण ज्या वेळेला तुम्ही जनसुरक्षा कायदा आणलेला आहे आणि त्यामध्ये कडव्या डाव्यांविरुद्ध कारवाई करणार असं म्हटलंय, या कडव्या उजव्यांचं काय, हा प्रश्न परवा विधानसभेत सुद्धा विचारला गेला होता. हा काटे जो आहे तो कडवा उजवा आहे ना, कट्टर उजवा आहे ना, त्याचं काय करणार, त्याच्या मुसक्या कशा बांधणार हे आम्हाला सांगा. हे संपूर्ण वातावरण, आणि मला एक कळत नाही, हल्ले फक्त पुरोगामी विचारांच्या लोकांवर कसे काय होत आहेत?
हिंसक व्हायचं तर दुसरी बाजू होऊ शकते. संभाजी ब्रिगेडने मागे अशा प्रकारचे हल्ले केलेले आहेत. भांडारकर इन्स्टिट्यूटवर हल्ला केला केलेला आहे त्यांनी, त्याचं समर्थनही आजच्या सभेमध्ये ज्यांनी त्यांनी केलं, जे मला मान्य नाही. हल्ल्याचं उत्तर हल्ला असू शकत नाही, मी तुम्हाला सांगतो. हिंसेने केवळ हिंसा वाढते. गांधीजी ते म्हणत होते की an eye for an eye will make the whole world blind, हे लक्षात ठेवायला पाहिजे. सगळं जग आंधळं होईल हिंसेने हिंसेला उत्तर दिलं तर. त्यामुळे काटेवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अशा हल्लेखोरांना शिक्षा झाली पाहिजे. ती होणार आहे का हा महत्वाचा प्रश्न आहे, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. मी निषेध करतो या हल्ल्याचा, पूर्वीच्या हल्ल्याचा पण मी केलेला आहे. अशा प्रकारे लोकशाही चालू शकत नाही. हा लोकशाहीवरचाच हल्ला आहे, हा विचार स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे, हा पुरोगामी विचारांवरचा हल्ला आहे. संघाला शंभर वर्ष होत असताना संघाशी संबंधित लोक असे उपद्व्याप करतायत, याची लाज वाटली पाहिजे सरसंघ चालकांना. शंभर वर्ष झाली ना तुमच्या संघटनेला, प्रगल्भता दाखवा. चर्चा करायची असेल तर जाहीर व्यासपीठावर या आणि चर्चा करूया. गोळवळकरांचा विचार योग्य की आंबेडकरांचा विचार योग्य? मारामाऱ्या करून हा प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही, कारण कितीही म्हटलं तरी आंबेडकर हे गोळवळकर आणि हेगडेवारांपेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे ते लक्षात घ्या. पण चर्चेला तुमची तयारी नसणार, कारण चर्चा सुरू होण्याआधीच पराभव तुम्हाला मान्य आहे. चर्चेमध्ये तुम्ही युक्तिवाद करू शकत नाही, कारण तेवढं तुमचं ट्रेनिंग नाही. तुम्ही लाठाकाठांचं ट्रेनिंग देता, त्यामुळे असे गुंड तुमच्या जवळ येतात आणि शेवटी हल्ले करतात. एकच सांगतो, प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला झालेला आहे, त्याला उत्तर देण्याचं संभाजी ब्रिगेडने ठरवलेलं आहे. पण माझी अशी इच्छा आहे, उत्तर शांततामय लोकशाहीवादी मार्गाने दिलं जावं. काटेवर कठोर कारवाई हो करायला गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना भाग पाडलं पाहिजे, देवेंद्र फडणवीस यांना भाग पाडलं पाहिजे. शेवट महाराष्ट्राच्या प्रतिमेचा हा प्रश्न आहे. आधीच महाराष्ट्राची प्रतिमा काळवंडलेली आहे या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये, त्यामध्ये कालच्या हल्ल्याने भर पडली आहे लक्षात. मी पुन्हा एकदा या हल्ल्याचा निषेध करतो आणि इथेच थांबतोय. पुन्हा रात्री उशिरा दहा वाजता भेटूया दुसऱ्या विषयासाठी. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.